प्रभाग 4 मधून आपण निवडणूक लढताय. मागच्या वेळी देखील मोठ्या मताने पराभव झाला होता. मागचा पराभव यावेळी मात्र भरून निघेल अशी शक्यता वाटते का? कसं काय?
नक्कीच. मागच्या वर्षी माझी पत्नी विद्या विनायक तेलवणे ही प्रभाग क्रमांक 4 अ मधूनच OBC महिला या प्रभागासाठी उभी होती आणि समोर पण त्याच कॅन्डिडेट शिवसेनेच्या रिठे मॅडम होत्या. तर तेव्हा माझा भरपूर म्हणजे आम्ही भरपूर प्रयत्न केले, आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली आणि टफ म्हणतात तर भरपूर दिली, पण थोडक्यासाठी आमचा पराभव म्हणजे हातात आलेली सीट आमची निसटली, पण त्याची उणीव 100%, 100% नाही 1000% आम्ही त्याचा जो आहे राहिलेला बॅकलॉग या वर्षी आम्ही पूर्ण भरून काढणार आहोत आणि 100% आम्ही आमची सीट निवडून आणणार आहोत.
आता कसं वातावरण आहे?
आत्ता अतिशय उत्तम वातावरण आहे, कारण त्यावेळेस माझी पत्नी होती, म्हणजे मला ती सांगावं लागत होतं का ही विनायक तेलवणेची मिसेस आहे, ही विनायक तेलवणेची मिसेस आहे. पण आज परिस्थिती वेगळी आहे, कारण मी पक्ष स्थापनेपासून 99 पासूनचा कार्यकर्ता आहे, तुम्हाला माहिती असेल पत्रकार बंधूंना. आणि आज तागायत आपण पक्षाचं प्रामाणिकपणे काम केलेलं आहे आणि ज्या ज्यावेळी प्रत्येक निवडणुकीला जे जे उमेदवार दिलेत त्यांचं आपण प्रामाणिकपणे काम केले आणि त्यांना निवडूनही आणलेले आहेत आमच्या प्रभागातील. म्हणजे आमच्याबरोबरचे माझे मित्र मनीष यादव असतील, सचिन मसूरकर असतील, स्वतः मसूरकर साहेब आपल्या वार्डातून नेतृत्व केलेलं आहे, नंतर आता समीर असेल. म्हणजे आम्ही आमची जी टीम आहे जवळजवळ 15 लोकांची आमची जी फॅमिली मेंबर सगळे टीम आहेत, सगळे आमचे कार्यकर्ते आहेत, लहान लहान मोठे सगळे, यांनी अतिशय मेहनत घेऊन सगळ्यांना साथ दिलेली आणि त्यांची साथ आता मलाही 100% भेटणार आहे. म्हणजे आज 25 वर्षांनी का होईना, आता माझी सीट मागच्या वर्षी थोडक्यासाठी निसटली, पण ह्यावेळेस सर्व लोक तन मन धन सगळ्या गोष्टींनी दाम दंडभेद सगळ्यांनी माझ्याबरोबर आमच्या गावातील सर्व ग्रामस्थ, माझी मित्रमंडळी, माझे भाऊ, माझे शेजारचे सख्खे सोयरे सगळे तुमच्यासारखे माझे मित्रपरिवार, पत्रकार असतील, अजून भगिनी असतील, सर्वच माझ्याबरोबर पाठीशी आहेत आणि जनता पूर्णपणे माझ्या पाठीशी आहे. आणि मेन महत्त्व माझं आमचं वीरेश्वर मंदिर, ज्यांना आमचा म्हणजे आमचं वरच्या खोपडीचं एक शान आहे ग्रामदेवता, ते माझ्या पूर्णपणे त्यांचा आशीर्वाद मला आहे आणि आमचं भैरी मंदिरचा. आणि त्यामुळे आमचे गावकीतली सर्व ग्रामस्थ जी मूळ घरं आहेत सगळी, पूर्णपणे मला पूर्ण पाठिंबा आहे विनायक तेलवणेसाठी. त्यामुळे आम्ही काही बघणार नाही, तुमच्यासाठी आम्ही 100% तुम्ही तुमचं विजयाची माळ तुमच्या गळ्यात पडलीच पाहिजे यावेळेस, यासाठी निर्धार केलेला आहे सर्वांनी.
परवाची रॅली पण एकदम मोठी झाली.
परवाची रॅली 4, 5, 6 ची रॅली झाली, ती आमची एकत्रित होती. त्यालाही जे असे मी आता म्हटलो आपल्याला, जे सर्व माझ्यावर प्रेम करणारे माझे मित्र सगळे सोयरे, सगळे ग्रामस्थ, फार लहान थोर सगळे महिला असतील, हे असतील, ज्येष्ठ असतील, सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे मी सांगितलं आपल्या वार्डात हे येते, रॅली येते आणि तुम्ही माझ्याबरोबर हवेत. त्यामुळं सर्वजण न चुकता मी 5चा टाईम होता, 4:30ला सर्व लोक माझ्याकडे इथे हजर होते. म्हणजे त्यांचं प्रेम हीच माझी ताकद आहे आणि माझं विजयाचं वाटचाल माझी सुरू झालेली आहे.
चंदनगिरी मठ असेल, वीरेश्वर मंदिर असेल, सुशिक्षित वार्ड आहे, धार्मिक वार्ड आहे सगळा.
काही लोक पण लोक मतदार आता सुज्ञ आहे, पण यावेळी मात्र सातत्याने 30-30 माणसं, यावेळी परिवर्तन आढळले.
नक्कीच. का झालंय, 2 टर्ममध्ये संधी त्या समोरच्या उमेदवाराला दिलेली आहे आणि आत्ता यावर्षी इतर मागास प्रवर्ग पडलेला आहे. म्हणजे माझ्या म्हणण्याप्रमाणे पुरुष तिथं असावा, पण त्यात जर स्त्री येत असेल आणि ऑलरेडी आपल्या सरकारने आपल्याला 50% महिलांना आरक्षण दिलेलं आहे. म्हणजे आता बघा 31 वार्डामध्ये जवळजवळ 16 उमेदवार महिला आहेत आणि जर असा कुठल्या तरी याच्यात शिरकाव होत असेल तर त्याचा परिणाम होणारच. आणि सतत 2 टर्म आल्यामुळं लोकही नाराज आहेत, सगळ्याच गोष्टी काय होत नसतात आणि नवीनला संधी कधी मिळणार. आणि जर पुरुष गटात जर स्त्री एखादी येत असेल तर ती नाराजी आहेच लोकांची. आणि काही जी त्यांच्या कारकिर्दीचे कार्य केले, म्हणजे नगरपालिकेने काही विकास कामं केली, कुठे विकास, मला मी ज्या मतदारांना भेटायला जातो ते मला विचारतात, बाबा असं असं झालेलं नाही. बोला आता मी अडचणी आता काय पर्टिक्युलर एकाच भागात केलंय, गावातलं आमच्या ग्रामस्थ म्हणतात इकडं काय केलंय, दाखवायला काही नाही, फक्त तळ्याचं सुशोभीकरण केलं ते असं म्हणतायत कारंज्याचं, तुम्हालाही माहिती असेल तर कुठे ते 30-25 लाखाचे कारंजे आज आधी तुम्ही जाऊन बघू शकता कारंज्याचं पाणी उडतंय का?
काय अडचण आहे तिथं? पण त्यांच्यावर ठेका घेणारा नगरसेवकाचा पती असं देखील चर्चा आहे, हे कितपत खरं आहे?
हे खरं आहे, हे जनता तुम्हाला सांगेल. कारण आपण काम घ्यायचं दुसऱ्या नावावर आणि ते आपणच करायचं, म्हणजे सगळंच आपलं, म्हणजे काय म्हणतात भैंस भी अपनी और लाठी भी अपनी, म्हणजे सगळं त्याचं स्वतःच, म्हणजे काम घ्यायचं पण आपण, नगरसेवक पदावर पण आपण, म्हणजे कोणाला कार्यकर्त्याला वाढवायचं नाही, कोणाला भेटायचं नाही, कोणाची त्यांच्यासाठी करायचं नाही, असं सगळं स्वतःच्या घरी जाण्याचं आहे.
कारण डिस्क्वालिफाय देखील केलं होतं,
डिस्क्वालिफायसाठी पण मी त्यावेळेस आक्षेप पण घेतला होता, पण आता तुम्हाला माहिती आहे, कारण जेवढ्या लोकांनी आक्षेप घेतला तर माझं त्या लोकांना सर्वांना संधी दिली तर तुम्ही ते पुढे शासकीय कोर्टात जा आणि तुमचं हे करा.
तुम्ही आक्षेप पण घेतला होता.
आपल्या निवडणूक अधिकाऱ्यांनी सर्व त्यांच्या बाजूने म्हणजे जेवढ्या जेवढ्या लोकांचे ऑब्जेक्शन होते त्यांना त्यांनी बाय दिला एक प्रकारे, बाबा ते ग्राह्य धरू शकतात. तुम्हाला जर काय तुमचं म्हणणं मांडत असेल तर सर्वोच्च न्यायालयात तुम्ही कलेक्टरकडे जा किंवा न्यायालयात जाऊन तुम्ही त्याची हे करा.
तुम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे नागरिकांचा मागास प्रवर्ग आहे, आता कुठेतरी संधी मिळली पाहिजे, मी पण ते काम करतोय, मागचा पराभव सहानुभूती भेटली पाहिजे. शेवटचं आव्हान काय करायला सगळ्या सुज्ञ मतदारांना?
मी सर्व मतदार राजांना, माझ्या बंधू भगिनींना हेच आवाहन करतो की तुम्ही 10 वर्ष संधी त्यांना दिलेली आहेत आणि ह्या वर्षी इतर मागास प्रवर्गामध्ये मी स्वतः उभा आहे आणि माझ्या मिसेसचा थोडक्या मतासाठी मिसेसचा पराभव झाला आहे, तर नागरिकांनी मला संधी द्यावी, म्हणजे मी त्यांच्यासाठी काय करू शकतो हे ते मी त्यांना येणाऱ्या ह्याच्यात दाखवून देईल.
कसा विकास केला जातो. आणि मी काय ठेकेदार नाहीये, मी पूर्वी 20 वर्षापूर्वी ठेकेदार नगरपालिका होतो. आमचेच गुरु दत्ताजीराव मसूरकर नगराध्यक्ष असताना तेव्हापासून तेव्हा जेव्हा ते नगरपालिकेत आले आणि त्याच्या आधी यासीनची मिसेस नुरजा शेख या होत्या, त्या वर्षाला मी शेवटचं काम केलं. म्हणजे पूर्वी माझा व्यवसाय कॉन्ट्रॅक्टर म्हणून होते, पण त्या तागात मी नगरपालिकेच्या बाहेर पडलो, त्या आज तागात मी कधी नगरपालिकेत गेलो नाही आणि ह्याच्या पुढेही जाणार नाही. माझा स्वतःचा मुलगा इंजिनियर आहे, माझा भाऊ स्वतः सिव्हिल इंजिनियर आहे, पण मी आमचं कधीच आज तक त्यांना कधी म्हणलो नाही का नगरपालिकेत जा आणि हे करा, माझ्या ओळखीत हे नगरसेवक आहेत, कधीच नाही. आणि ह्याच्या पुढेही मी जाणार नाही. तर हा
नगरपालिका तुम्हाला संधी मिळेल तर ठेकेदारी तुम्ही करणार नाही.
अजिबात नाही. मला माझा व्यवसाय भरपूर आहे माझ्याकडे, प्रायव्हेट स्वतःचा धंदा करायला. आणि मी स्वतः जेव्हा आमचे मित्र मनीष यादव, सचिन मसूरकर, मसूरकर साहेब असताना तुम्हाला आठवण असेल, आपलेच आत्ताचे नगराध्यक्षाचे उमेदवार सुनीलजी पाटील त्यावेळेस 13 महिन्यासाठी नगराध्यक्ष झाले, पोटनिवडणूक झाली. त्या काळात तत्कालीन तेव्हा शिक्षण सभापती आपले शिक्षण मंडळाचे रोजाजी पाटील नाना आमचे ते सभापती होते आणि त्यात पण आपलीच टीम सगळी आमची पक्षाची होती. पण त्यावेळेस सुनील पाटलांनी तरुणांना संधी दिली पाहिजे, कारण प्रत्येकजण तर नगरसेवक होऊ शकत नाही, मग आपल्या कार्यकर्त्याला बसणार कुठे? मग त्यावेळेस तो सुनील पाटलांनी एवढा कठोर निर्णय घेऊन ती निवडणूक लावली आणि आम्हाला सांगितलं, बाबा हे 11 महिन्यासाठीच आपण येणार आहोत, म्हणजे तुम्ही जे बसणार आहात नगर सदस्य म्हणून शिक्षण मंडळात ते 11 महिन्यासाठीच असणार आहे, तुम्हाला नंतर परत नवीन निवडणूक लागेल आणि तुम्ही परत डिस्क्वालिफाय. पण योगायोगाने आम्ही तिथे 13 वर्ष आम्ही काम केलं त्यानंतर. आणि तेव्हाच आमच्या बरोबरचे सगळे आमचे बरोबरचे सख्खे समजा मंगेश दळवी असतील, भरत वाघुले असतील, रेवंत पाटील असतील, म्हणजे आमची जी टीम होती त्यावेळची स्थापनेपासूनची, त्यांना ती संधी मिळाली. आणि त्यानंतर योगाने आमचे त्यातलेच नगरसेवक झाले. आणि त्यावेळेसच काँग्रेस आणि आपण एकत्र असल्यामुळे आता माझ्यासमोर जे उमेदवार आहेत त्यांचे मिस्टर पण त्यामध्ये तेव्हा आले त्यांच्या गटाकडनं. म्हणजे अशी आम्ही सर्व सगळ्यांना संधी मिळाली होती. म्हणजे पक्षाने ही जबाबदारी दिली, ती मी शिक्षण मंडळात असतानाही तो आपण काम पाहिलं असेल माझं. आजही तुम्ही आमचे शिक्षक आहेत, आपल्या शिक्षण मंडळाचे, मी हिंदी माध्यमिकचा अध्यक्ष होतो, चेअरमन होतो. माझ्याबरोबर ज्येष्ठ शिवाजी पाटील असतील, सीताराम मदरकर असतील, अनंत फाळे असतील, हे माझ्याबरोबर सगळ्या टीमने काम केलेलं आहे. आणि माझ्या शाळेमध्ये स्वतः धावारे, आपले धावारे सरांचे चिरंजीव हर्ष धावारे हा सुद्धा माझ्याकडे शिक्षक म्हणून होता. आज त्याला मी मुख्याध्यापक पदावर बसवला. त्यांना तुम्ही विचारू शकता तर विनायक तेलवणेंचं काम कसं आहे, शिक्षण मंडळात त्यांनी कशा पद्धतीने शिक्षण क्षेत्रात काम केलंय. तर आता जे येणाऱ्या होऊ येणाऱ्या नगरसेवक पदासाठी जर मी निवडून आलो तर माझा त्याचा आदर्श आणि त्याचा अभ्यास म्हणजे ते त्याचा हे पाठीशी घेऊन मी नक्कीच लोकांसाठी सेवेचं काम करेन.
Thank you.
धन्यवाद.